नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने जो अगोदरचा पीक विमा होता तो सर्व पीक विमा बंद केला व नवीन सर्वसमावेशक पीक विमा योजना राज्यामध्ये लागू केली. परंतु त्याचबरोबर काही बदल राज्य शासनाने यामध्ये केले. जे अगोदरचे ते चार ट्रिगर्स होते, काढणी पश्चात नुकसान भरपाई, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान व पीक कापणी प्रयोगाधारित पीक विमा, ह्या चार ट्रिगर्समधून या नवीन पीक विमा योजनेमध्ये तीन ट्रिगर्स रद्द केले. त्यामध्ये कोणते कोणते ट्रिगर्स रद्द केले, तर महत्त्वाचं म्हणजे काढणी पश्चात नुकसान भरपाई, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान हे तीन ट्रिगर्स राज्य शासनाकडून रद्द करण्यात आले. मग आता पीक विमा मिळणार कोण्या आधारावर? तर फक्त पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजना या राज्य शासनाने 2025पासून सुरुवात केली. मग यामध्ये तीन ट्रिगर्स नसल्यानंतर फक्त एक ट्रिगर्सच काम करणार, ते म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमाच आपल्याला मिळणार. मग पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा जर मिळत असेल तर मग पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा योजनेसाठी राज्य शासनानं क्लेमची अट रद्द केली. क्लेमची अट रद्द केली, परंतु महत्त्वपूर्ण गोष्ट यामध्ये एक केली की ई पीक पाहणीची अट ही बंधनकारक केली. कारण राज्य शासनाकडून जो शेतकरी पीक विमा भरेल त्या शेतकऱ्याला ई पीक पाहणी करणे हे बंधनकारक राहील आणि जो शेतकरी ई पीक पाहणी करणार नाही तो शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहील, असंच त्यांनी स्पष्ट उल्लेखच पीक विम्याच्या GRमध्ये काढलेला आहे. त्यामुळं आता यावेळेस जो शेतकरी ई पीक पाहणी करणार नाही तो शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहील. परंतु महत्त्वाची गोष्ट, यावेळेस ज्यावेळेस गेल्या वर्षी जो ई पीक पाहणीचं ॲप होतं ते ॲप राज्य शासनानं बदललं व dcs पद्धतीचं नवीन ॲप यावर्षीपासून लॉन्च केलं. परंतु ई पिक पाहणी ही 1 ऑगस्टपासून सुरुवात झाली खरी, परंतु हे ॲप नवीन असल्यामुळं हे गेले 15 दिवस झालं एकदाही ॲप व्यवस्थित चाललेलं नाही. खूप शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या, खूप शेतकरी कमेंट करत आहेत की हे ॲप चालतच नाही आहे, कारण जिल्हा व्यवस्थित दाखवत नव्हतं. अगोदर OTP टाकण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जेव्हा अपलोड करण्यासाठी फोटो काढण्याची वेळ येईल त्यावेळेस आपण क्षेत्राबाहेर आहात, क्षेत्रफळ चुकीचं दाखवत आहे, आपण गटाच्या बाहेर आहात, असे भरपूर एरर या ॲपमध्ये येत होते. आणि हे ॲप हे गेल्या 15 दिवसापासून कमीत कमी फक्त अख्ख्या महाराष्ट्र राज्यामध्ये 1 ते 2% शेतकऱ्यांनी यावर ई पीक पाहणी केलेली असेल, पण तीही झटून झटून दिवसभरात 1-2 ई पीक पाहण्या आजपर्यंत झालेल्या आहेत. मग आता राज्य शासनानं 14 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी करण्याची वेळ दिलेली आहे आणि यामध्ये महत्त्वाची वेळ म्हणजे ई पीक पाहणी करण्यासाठी ई पिक पाहणी करण्यासाठी सर्व शेतकऱ्यांना खूप अडचणी येत होत्या, कारण कृषी विभागाने असं सांगितलं की तुम्हाला जर ई पिक पाहणी करायची असेल तर डायरेक्ट शेतामध्ये संध्याकाळी जा आणि ई पिक पाहणी करा. म्हणजे देश आज डिजिटल इंडिया देश झालेला आहे, भारत देश डिजिटल भारत गणला जातो आहे. आणि जर ई पिक पाहणी करण्यासाठी जर शेतकऱ्याला शेतामध्ये जायची वेळ येत असेल संध्याकाळी, तर मग आपण किती मागं पडलो यावरूनच हे स्पष्ट होते. त्यामुळे अशा भरपूर अडचणी या ॲपमध्ये येत होत्या. खूप जणांच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या पाहता आपणही या अगोदर व्हिडिओ बनवलेला होता की त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले होते की राज्य शासनाने याबाबत तात्काळ ॲप तरी बदलावं किंवा ॲप अपडेट तरी करावं किंवा जे गेल्या वर्षीचं ॲप होतं 2024चं ते ॲप परत आणावं अशी आपण मागणी केलेली होती. व खूप शेतकऱ्यांच्या समस्याही राज्य शासनाच्या लक्षात आल्या आणि भरपूर पेपरबाजी झाली, पूर्ण सोशल मीडियावर बातम्या पसरू लागल्या आणि याचा अखेर विचार राज्य शासनाने आणि कृषी विभागाने महसूल विभागाने केले असं म्हणायला काही हरकत नाही आहे. कारण राज्य शासनाकडून या ॲपबाबत, कृषी विभागाकडून ह्या ॲपबाबत आणि महसूल विभागाकडून या ॲपबाबत योग्य तो निर्णय घेतला जात असल्याची माहिती आलेली आहे. कारण मिळालेल्या माहितीनुसार लवकरच पुढील 2 ते 3 दिवसामध्ये हे जे अगोदरचं ॲप आहे 0.4.0 व्हर्जनचं, तर ते ॲप बदलून 5.0 व्हर्जनचं ॲप नवीन येत असल्याची अपडेट आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना ही एक अपडेट देणं गरजेचं होतं, कारण खूप शेतकरी ई पिक पाहणी करण्यापासून वंचित आहेत अजून, कारण खूप शेतकऱ्यांनी ई पिक पाहणी अजून केलीच नाही आहे. कारण शेतकरी फक्त प्रतीक्षा करतोय की केव्हा ॲप चालेल आणि आपण केव्हा ई पिक पाहणी करायची. कारण राज्य शासनाची यामध्ये अटच घालून ठेवली आहे की जर ई पिक विमा जर भरला असाल तर ई पिक पाहणी केल्याशिवाय तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं त्यांनी स्पष्ट सांगून ठेवल्यामुळं शेतकरी चिंतित होते की आता ई पिक पाहणी जर होत नसेल तर कशी करायची. गेल्या 8 दिवसापासून कुठल्याच प्रकारचं ॲप चालत नाही आहे, ॲप ओपनच होत नाही आहे. परत कृषी विभाग म्हणतं तुम्ही ऑफलाईन पद्धतीने जाऊन ई पिक पाहणी करा आणि परत नेटवर्कमध्ये येऊन अपलोड करा. पण ह्या गोष्टी ह्या प्रत्येकाला साहजिक नाही आहेत. शेतकऱ्याला वेळ नसतो, शेतकरी ज्यावेळेस वेळ मिळेल तेव्हाही ई पिक पाहणी करू शकतो, कारण 4-5 मिनिटाची गोष्ट असते आणि त्यासाठी एवढा खटाटोप करणं शेतकऱ्यांना परवडणार नाही आहे. आणि याचाच विचार करून राज्य शासनानं, कृषी विभागानं हे ॲप बदलण्याच्या तयारीत असल्याची अपडेट आहे. त्यामुळे लवकरच एक नवीन ॲप लॉन्च होईल आणि जे ॲप होतं 4.0 व्हर्जनचं तर ते बदलून आता 5.0 व्हर्जनचं ॲप लवकरच शेतकऱ्यांच्या या ई पिक पाहणी करण्यासाठी येणार आहे अशी मिळालेली अपडेट आहे. त्यामुळं जी शेतकऱ्यांची जी तारंबळ होती ती ई पिक पाहणी करण्यासाठी, कारण तासून तास दिवस दिवस जरी शेतात थांबलं तरीही ई पिक पाहणी होत नव्हती. अखेर राज्य शासनानं याबाबत निर्णय घेतला असल्याचे अपडेट आहे. त्यामुळे लवकरच हे ॲप अपडेट तरी होईल आणि अपडेट झाल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांनी हे ॲप डिलीट करावं लागेल किंवा हे ॲप अपडेट करावं लागेल, तेव्हा 0.5.0चं ॲप आपल्या व्हर्जन येईल. त्यामुळं अजून तरी ॲप बदललेलं नाही. पुढील 1 ते 2-3 दिवसामध्ये हे ॲप बदललं जाणार असण्याची अपडेट आहे. त्यामुळं ई पिक पाहणीचं जर ॲप बदललं गेलं किंवा अपडेट झालं तर मोठ्या व्हर्जनचं म्हणजे 4.0 व्हर्जनचं हे ॲप होतं. आता 5.0 व्हर्जनचं जर ॲप आलं तर ते सर्व शेतकऱ्यांना सुरळीत होणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांची ई पिक पाहणी होऊन जाणार आहे. कारण खूप शेतकरी चिंतित होते की ई पिक पाहणीचं ॲप चालत नाही आहे, इरर येत आहे आणि सर्व इरर आता नवीन ॲपमधून जातील आणि व्यवस्थितपणे सुरळीत सर्व शेतकऱ्यांना ई पिक पाहणी करता येईल. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांपर्यंत द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि भरपूर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.